काशीनाथ काशिनाथ निवृत्ती वागे राहणार कनगरा तालुका जिल्हा उस्मानाबाद दररोज पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकत असतो आज संप ड्रायव्हरचा संप असल्यामुळे आज पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकावं लागलं आणि अर्धा तास झालं पेट्रोल टाकण्यासाठी उभारलो कधी नाही कधीच कधीच नाही पाय कशामुळे संप आहे म्हणाल ती त्याच्यामुळे बना तुमचा काय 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 आता तेल का का चालू हो नाही नाही माझं नाव मा गिरीश प्रकाशराव सांजेकर दोन दिवस झालं श्री श्री अंबिका पेट्रोल पंप मध्ये दोन दिवस झाला गर्दी खूप पडत आहे आणि अफवा पसरलेली आहे की बाबा पेट्रोल सगळं बंद राहणार आहे पूर्ण भारत देश बंद राहणार आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आणि खूप परेशानी हो व्हायला लागली आहे सगळा रस्ता जाम आहे आणि खूप ट्रॅफिक आहे काय म्हणत लोक आहे कशामुळं बंद आहे काय कारण आहे असं विचारत आहेत तर आम्ही सांगितलेलं आहे की बाबा ही सगळे आपो आहे आणि चालू होऊन जाईल म्हणले ते संपामुळे सगळं बंद आहे म्हणून चर्चा चालू आहे आणि पेट्रोल डिझेलच्या गाड्या भरल्या नसल्यामुळं सगळ्या लोकांनी पेट्रोल पंप बंद केलेले आहेत त्याच्यामुळं आमचं चालू आहे आमचं सेल आणि गाडी येईल भरून हे असं आमचं सांगणं आहे किती रुपयाचं पेट्रोल पन्नास टाकणार आहे हो पन्नास टाकणारे शंभर दोनशे पाचशे रुपयाचं खूप टाकत आहेत सर आमची सकाळपासून तारेवरची कसरत खूप चालू आहे सर गर्दीच गर्दी, -गर्दी खूप आहे सर कधी लागले नाही एवढं कधीच लागलं नव्हतं पूर्ण अख्खा उस्मानाबादचे सगळेच लोक इकडं ट्रका बस गाड्या सगळंच घेऊन यायला लागले